तर नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे असं पर्यटन स्थळ असल्यावानी जबरदस्त एरिया म्हणजेच आमचा कुळस्वामी साक्याचा भैरोबा आणि सगळी फॅमिली आम्ही आज देवाला आलोय. आज आहे रविवार. आज म्हणलं देवाला जाऊन यायचं. अण्णा आणि माई लय दिवसांना आलेली राहायला भूमीच्या आग्रहाखातीर. मग अण्णांच्या आणि माईच्या डोक्यात काय आलं, आपण साक्याला जाऊन येऊया असं तिने मला सांगितलं, कारण त्यांना कुठं जायला मिळालं नाही, इथून मागं पण कुठं गेलेलं नाही. मग आम्ही आता इथनं सुरुवात करतोय. खोबरं, अगरबत्ती, कापूर भूमीने घेतलेले आहे आणि आता आम्ही मंदिराच्या दिशेने निघालेलो आहोत. आणि नुसता इथला परिसर बघायचा, नुसता परिसर हे आहे बघा, श्री भैरवनाथ देवालय प्रवेशद्वार साके. हा आमचा हे कुळस्वामी, हा साक्यातला भैरोबा आमचा कुळस्वामी आहे मित्रांनो. आणि इथले आजूबाजूची जागा बघा, झाडी बघा, एक नंबर वाटते, एक नंबर. असं पर्यटक स्थळ कुठंच तुम्हाला भेटणार नाही. देवाला पण या आणि इथं फिरायला म्हणून पण या. आता इकडे लोकांनी बघा कोंबडे बिंबडे कापून तिकडे जेवण बनवा लागल्यात खाली, त्या मी गाडी लावली तिकडे खाली. आणि आता आम्ही वर पायऱ्या चढायला चालू केलेल्या मित्रांनो. हे ओम्याचा आगाऊपणा बघायचा. अण्णा गेल्यात पुढे आणि भूमी राहिल्या मागे, माई आली पुढे, कविता राहिली मागे. रे देवा, पायऱ्या बघायच्या नसत्या पायऱ्या. आत्ताच धापला लागल्यात, आत्ताच धापला लागल्यात बघा. अण्णा सुट्टी देत नाहीत पायऱ्या चढायला, सुट्टी देत नाहीत अण्णा. ओम्या गेला पळत पुढे का नाही, अरा तरी सुद्धा माझं काय झाडीतनं नजर हटना बघा, लय भारी वाटालतं असं मोबाईलमध्ये कैद करून घेऊ असं वाटालतं. आणि अरा कविता अजून लयच मागाय की, लयच माग, कवा चढायचं रे. अरा एवढी बारकी पुरकी पायऱ्या उतरायला लागल्या आणि कविताला येणं झाली. बरं राहू दे तिकडे. आता अण्णाचं आणि भूमीचं काय चाललंय बाबा इथं, बहुतेक भूमी आता अण्णाला लावत्या काठी. चला आता आपण आलेलो आहे निम्म्यापर्यंत आणि कविता बसल असं मला वाटा लागलंय, तर काय होतंय बघू आता. अण्णा म्हणाले चला लवकर, भूमी गेल्यावर पळत. अरे आयला जाऊन परत आली की, बरं जाऊ दे. कविता कुठे गेली? अरे माईला मागं टाकून पुढे आली की कविता. या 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 तो हे चित्रा पाहिलं बघा. दमली, अरा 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 अरा, कविता दमली. आता आम्हाला बसणं भाग आहे. देवा ताकद दे पायऱ्या चढायच्या, या लागलोय खूप दिवसानंतर. आणि असं म्हणत म्हणत हे बघा कुत्रं सुद्धा आले, कट्ट्यावरनं चालते. ईर्ष्या नाद कराय नाही, कुत्रं सुद्धा देवाला निघाले दर्शन घ्यायला. आज रविवार आहे मित्रांनो. आणि महत्वाचं म्हणजे साकियाची जत्रा आहे बहुतेक, कारण सगळं गावातनं सगळ्या का नाही गर्दी पाळणं मांडव बिंडव सगळं होतं बघा. आणि ते समोर झाड बघा कसं वाटते, बरोबर झाडाच्या खाली बसून कोंबडा कापायचा, म्हणजे असं डोक्यात आमच्या. त्या दिवशी काय करू शकलो नाही मित्रांनो आम्ही, कारण ही बघा झाडं कसलं भारी वाटते बघा. पावसाळ्यात जर इथं आलासा तुम्ही हलणारच नाही जा, इथंच इथं राहाव्या का काय असं वाटतंय. आणि थोड्याशाच पायऱ्या राहिल्यात मंदिराच्या जवळ जाण्याच्या. आणि हे पण झाड बघा मित्रांनो, काय सांगू, बघल ते झाडाचं हृदयात घर करत होतं, हृदयात घर करत होतं. एवढ्या पायऱ्या चढून आम्ही वर आलोय, कविता पण आल्या. आणि खरोखर हे जगातलं तिसरं आश्चर्य आहे, कविताने एवढ्या पायऱ्या चढल्या. प्रयत्न करायला लागल्या अजून, ती सोडणार नाही मध्ये खरं चढणार. बघणार आहे तुम्ही आता बघायचंच. कविताला म्हणलं घे देवादेवाचं नाव तोंडात आणि कर चढायला गड, झाम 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 चढायचा. आणि हे जे दिसतंय तुम्हाला समोर, ह्यो धबधबा आहे, पावसाळ्यात धबधबा चालू असतोय तो मित्रांनो. पर्यटक स्थळ जबरदस्त आहे. कविताला म्हणलं एक सेल्फी काढ्या, धबधबा आहे मागं कोरडा पडलाय, पावसाळ्यात येऊन आणि काढ्या म्हणलं. आणि हे बघा प्रवेशद्वार, वर मंदिराजवळ आम्ही पाय टाकलेला आहे मित्रांनो. आणि देवाचं नाव घेत आम्ही आता दर्शन घेणार आहोत.
अगनाथ माझा काळ भैरी अवतार शिवाचा, अगनाथ माझा काळ भैरी अवतार शिवाचा, अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा, अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा.
अवतार शिवाचा नाथ अष्टभैरवाचा, अवतार शिवाचा नाथ अष्टभैरवाचा.
नाथ माझा काळ भैरी अवतार शिवाचा, नाथ माझा काळ भैरी अवतार शिवाचा, अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा, अवतार शिवाचा, नाथ अष्टभैरवाचा.
अवतार शिवाचा नाथ अष्टभैरवाचा, अवतार शिवाचा नाथ अष्टभैरवाचा.
नाथ खरसुंडीचा त्याची घोड्यावरी स्वारी, नाथ खरसुंडीचा त्याची घोड्यावरी स्वारी, घोड्यावरी स्वारी, त्यान गाठली सोनारी घोड्या.
आणि अगरबत्ती लावून, नारळ सोलून फोडून, घंटा वाजवून प्रवेशद्वारातनं आत आम्ही एंट्री केलेली आहे मित्रांनो. आणि तुम्ही सुद्धा सुंदर असं दर्शन घ्या.
काळ भैरवाला आवडे बेलाचं पान, काळ भैरवाला आवडे बेलाचं पान, बेलाचं पान, भाळ गुल्लालाच लेण, बेलाचं पान, भाळ गुल्लालाच लेण.
बेलाचं पान भाळी फुलालाच लेण, बेलाचं पान भाळी फुलालाच लेण.
सत्व घेत नाही नाथ भक्तांच्या भक्तीचा, सत्व घेत नाही नाथ.
तर सांगायचं म्हणजे मित्रांनो, साक्याचा भैरोबा आमचा कुलस्वामी आहे. मग त्या देवाचं काय करायला लागतंय काय नाही सगळं आम्ही तिथल्या माणसाला विचारलं, तर त्या माणसानं आम्हाला सगळं सांगितलं, व्यवस्थित सांगितलं. मी ते तुम्हाला सांगू शकत नाही आता यात, खरं ते आम्ही करणार आहे लवकरात लवकर. कारण आता कुणासाठी कोण थांबना झालंय हे पण आम्हाला कळालंय ह्या माणसाच्या तोंडातनं. त्यामुळे आम्ही तर कशाला थांबू, आम्ही तर कशाला थांबू सांगा. म्हणून मित्रांनो, आमचं आम्ही बघणार आहे आता. आणि तुम्हाला आजूबाजूचा परिसर धावतो, ते पण तुम्ही बघून घ्या निवांत. बाकीचा जाऊ दे तिकडे, घरोघरी मातीच्या चुली, सगळं लक्षात घ्या. आणि ही गोष्ट 100% मी ज्या दिवशी करणार आहे त्या दिवशी एक ब्लॉग बनवणार आहे आणि तुम्हाला सोडणार आहे. तर मित्रांनो, पूर्ण मंदिराचं आणि परिसराचं आस्वाद घ्या, फिरून बघा, मी तुम्हाला धावतो.
भक्तांची ती चिंता.
भैरवाची कांता मिटली भक्ताची ती चिंता, भैरवाची कांता मिटली भक्ताची ती चिंता.
सोनरीच्या नाथाचा सावळा सावळा रंग, सोनरीच्या नाथाचा सावळा सावळा रंग, जोगेश्वरीचा भरला मोती.
आणि हा ब्लॉग मित्रांनो तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.
अंग.
जोगेश्वरीचा भरला मोतियाने भांग, जोगेश्वरीचा भरला मोतियाने भांग.
नाथ माझा काळ भैरी अवतार शिवाचा, नाथ माझा काळ.